नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे आणि इथं तुम्हाला जास्त पैशाचे बेनिफिट मिळतात. बाहेर एकच बेनिफिट मिळतो. कुठलीही गुंतवणूक असू द्या, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, mutual fund, S I P, कुठेही तुम्ही पैसे ठेवा, फक्त इंटरेस्ट मिळतं, ॲप्रिशिएशन होतं. इथं ॲप्रिशिएशन तर होतंच होतं गॅरंटेड, प्लस आपल्याला एक मोठी इन्कम गॅरंटी मिळते मित्रांनो, आणि लिक्विडिटी असते. ही गुंतवणूक अशी आहे की तुमची तुमच्या जीवनामध्ये तुमचे पैशाचे प्रश्न सोडवण्यासाठी लाँग टर्म केलेलं कॉन्ट्रॅक्ट आहे. आता बघा, बरेच व्यक्ती नोकरी, शिक्षण घेतल्यानंतर नोकरी सरकारी पाहिजे असते प्रत्येक व्यक्तीला, पण पॉलिसी सरकारी नको वाटते, प्रायव्हेट. आता दोन हजारच्या नंतर जे प्रायव्हेट कंपन्या आल्या ते इन्शुरन्समध्ये लोकं प्रायव्हेटच्या पॉलिसी करतात. सर, नोकरी सरकारी पाहिजे पण पॉलिसी प्रायव्हेट पाहिजे. आता का पाहिजेत, त्याच्यातला अभ्यास आपला कुठं तर कमी पडतो. मित्रांनो, सरकारी नोकरी गॅरंटेड असते, बरोबर आहे. प्रायव्हेट नोकरी तुमच्या कामावर असते, कधी काढून टाकलं जातं, त्याच्यात नियम कंडिशन त्या संस्थेचे असतात, टाटा बिर्ला बजाज. तसं तसं आपण विचार करत नाही लांबवर आणि ते झगमगाट दिसतो, त्याच्या पाठीमागे आपण जातो. प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनी जाऊ नये असं नाही, परंतु आपण अभ्यास करून, सर्वांगीण अभ्यास करून आपण कुठले प्रॉडक्ट घेतलं पाहिजे. मी कोणावर टीका करत नाही, सत्य फक्त तुमच्यासमोर मांडतो. जसं आता एल I C of इंडियाची पॉलिसी आणि पोस्ट दोन दोन्ही गव्हर्मेंट आहे, कारण गव्हर्मेंट बाइंडिंग असल्यावर आपल्याला धोका होत नाही. तर आपण कमवलेला कष्टाचा पैसा तो आपल्याला आपल्याला आणि आपल्या वारसाला आणि आपल्या पिढ्यानपिढ्या व्यवस्थित मिळावा म्हणून एल I C of इंडियाची पॉलिसी घ्या. ह्या पॉलिसीमध्ये लिक्विडिटी पण आहे, म्हणजे आपला पैसा आपल्याला वापरता येतो लोनच्या माध्यमातून एक वर्षानंतर, आणि लोनला ई एम आय नसतो आणि व्याज कमी असतं. मित्रांनो, बाहेर आपण लोन काढतो त्याला आपल्याला ई एम आय पण द्यावा लागतो आणि इंटरेस्ट जास्त असते एफ डीपेक्षा. कुठलीही बँक हा व्यवसाय आहे, बँकेवर टीका करत नाही. बँका ठेवी घेते आणि लोन देते, त्यांचा मेन इन्कम बिझनेस तोच असतो, लोन. आणि आपण पैसे ठेवत नाही आणि लोन घेतो, घेऊ नये असं नाही, परंतु आपण व्याज भरून आपला उत्पन्नातला बराच भाग देतो. हे हळूहळू असं प्रोसेस चालू असतं आणि बऱ्याच व्यक्तीला शेवटच्या स्टेजला कळायला लागतं. ते असं होऊ नये म्हणून मी सांगतोय, तुम्ही बचत करा आणि त्याच्यातनं सगळे कामं होतात आपले. फक्त पेशन्स ठेवलं पाहिजे. पूर्वीच्या काळात रिटायरमेंटला घर व्हायचं, गाडी व्हायची. आत्ता नोकरी लागल्या लागत्या, प्रायव्हेट असो गव्हर्मेंट असो, कुठली लगेच लोन करतात लोकं आणि घेतात. ग बंगला पण घेतात आणि कार पण घेतात. घेऊ नये असं नाही, परंतु आपण कुठला तर क्रम चुकवतोय आणि त्या क्रमामुळे आपल्याला त्रास होतो आणि नुकसान होतं, हे शेवटच्या स्टेजला कळायला लागतं. असं होऊ नये म्हणून मी सांगतोय, पहिलं इन्कम चालू झालं की बचत करायला पाहिजे. आणि एल I C of इंडियामध्ये का करायचं, धोका नाही, भीती नाही, सरकारचं गॅरंटी पत्रक आहे.
जसं आज बँकेमध्ये पाच लाखाचीच गॅरंटी आहे, तुमची पन्नास लाखाची एफ डी जरी असेल आणि उद्या बँक इन्सॉल्वंट झाली तर पाचच लाख रुपये मिळतात, पन्नास लाख नाही मिळत मित्रांनो. हा नियम बऱ्याच व्यक्तीला माहीत नाही. पूर्वी दोन लाख होतं, ग्राहक मंचानं ते मागणी करून वाढवलेलं आहे, आता आता पाच लाख केलेलं आहे, पूर्वी दोनच लाख होतं. एल I C of इंडियामध्ये थोडे पैसे भरले असतात, एक ई एम I समजा वीस हजार भरले तर तुम्हाला एक करोड रुपये लिहून दिले जातात. अगदी उलट आहे मित्रांनो. म्हणूनच हे करणं गरजेचं आहे आणि हे ह्याच्याविषयी ज्ञान घेणं गरजेचं आहे आणि गव्हर्मेंट पॉलिसी असणं गरजेचं आहे. गव्हर्मेंट पॉलिसीमध्ये लोकांच्या हितासाठीच नियम लावलेले असतात. प्रायव्हेट जसं टाटा, बिर्ला, बजाज ह्यांनी जी गाड्या काढल्या, टू व्हीलर, फोर व्हीलर, हे गरिबाला बसून जाण्यासाठी नाही मित्रांनो, तो हा बिझनेस आहे त्यांचा, त्यांना नाव ठेवत नाही. कारण बिझनेस वेगळा आणि लोकांच्या हितासाठी केलेले कामं वेगळे असतात. हे बऱ्याच व्यक्तीला कळत नाही. आ वरवरचा अभ्यास केला तर सत्य कधीच कळत नसतं मित्रांनो. आणि सत्य न कळाल्यामुळे आणि तसंच आपण इम्प्लिमेंट केल्यामुळेच माणसाचं आयुष्य धोक्यात येतं. बऱ्याच वेळेस बऱ्याच गुंतवणुकीमध्ये लोकं फसले जातात ना, त्याचं कारण तेच असतं. दिखावा वेगळा असतो, ओरिजिनल काम वेगळं असतं, छुपे नियम असतात. मित्रांनो, L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे. गेली पंचवीस वर्ष झालं मी काम करतोय. ही संस्था इतकी प्रामाणिक आहे मित्रांनो, एकोणसत्तर वर्ष झाले. आणि स्वतंत्र मिळण्याच्या अगोदर बऱ्याच कंपन्या होत्या अशाच बुडवायच्या, लोकांना फसवायच्या. त्याच्यामुळे स finance minister C D Deshmukh यांनी एल I सीची स्थापना केली आणि पाच कोटीचं भांडवल टाकून एल I सीचा हा वटवृक्ष आज इतका मोठा झालेला आहे. आणि मित्रांनो, लोकांच्या सेवेसाठी सतत सादर आहे. आणि एल I C of इंडियाची पॉलिसी केली तर पैशाचा कधीच प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. आणि इन्क्रीज केली पाहिजे पॉलिसी. बरेच लोक छोटीशी एखादी पॉलिसी तेवढीच ठेवतात मित्रांनो. महागाई वाढते, पैसे कमायचं आपलं वय कमी होतं आहे आणि पैशाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत जातो. बघा ना, आपण शाळा कॉलेजमध्ये असताना आपल्याला पैसे माहिती नसतात तरी आपण सुखी समाधानी असतो. आपले आईवडील आपल्याला गरजा पुरवतात, शिक्षण देतात, त्यावेळेस आपण खूप मान आर्थिकदृष्ट्या आपण खूप आपल्याला काहीच माहिती नसतं, आपण समाधानी असतो, कितीही पैसे असू द्या. परंतु ज्यावेळेस आपण पैसे कमवायला लागतो त्यावेळेस आपल्याला काय असा त्रास होतो आणि उतार वयात तर बऱ्याच लोकांना जगण्यासाठी पैसे राहत नाहीत. आयुष्यभर काबाड कष्ट करून ही वेळ येते का? त्याचं कारण आहे मित्रांनो, आपलं प्लॅनिंग नसतं. कारण निसर्गाचा नियम आहे, प्रत्येक माणूस म्हातारा होत चालला आहे, त्याची नोकरी कमी होत चालली आहे, महागाई वाढत आहे, जबाबदाऱ्या वाढत आहे आणि एक दिवस त्याच्यासाठी आपण प्लॅनिंगच केलेलं नसतं. आता तर बघा, गव्हर्मेंट नोकऱ्यात पण पेन्शन नाही आणि लोक पेन्शन पण प्लॅन करत नाहीत. म्हणजे कसं आहे, जो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे तो आपण सोडवलाच जात नाही. त्याच्यामुळं आता बघा, आश्रमाची संख्या वाढते का नाही? तुम्हाला जर ह्याच्यातलं गंभीर स्वरूप पाहायचं असेल तुम्ही आश्रमामध्ये जावा आणि लोकांना आयुष्यभर काबाड कष्ट करून आज जगण्यासाठी पैसे नाहीत, ही अवस्था आहे. किंवा मेडिक्लेमचं महत्त्व पाहायचं असेल तर हॉस्पिटलमध्ये जावा, आज लोकांना पैसे नाहीत ट्रीटमेंट घ्यायला, ही वेळ काय येते? आपण तर कष्ट केलं, आयुष्यभर पैसे कमवले, परंतु ह्या वेळ का आली? त्याचं कारण ह्याच्याविषयी आपण प्लॅनिंगच करत नाही. आणि कोरोना पिरियडमध्ये लोकं जरा लोकं अलर्ट झाले होते, लोकांना महत्त्व कळालं होतं, परंतु हळूहळू ते आता विसरून गेले. बरेच लोकं पॉलिसी रिन्यू करत नाहीत, नवीन काढत नाहीत.
मित्रांनो, कलियुगामध्ये अशी दोन शस्त्र आहेत तुम्हाला जिंकण्यासाठी, फक्त जिंकण्यासाठी आणि सुरक्षित राहण्यासाठी. मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे तुमच्या खिशातला सेव्हिंगचा, बचतचा पैसा, एफ डीचा पैसा किंवा कर्ज काढायची वेळ येत नाही मेडिक्लेमची पॉलिसी असेल तर. आणि एल I सीची पॉलिसी असेल तर कंटिन्यू इन्कम वाढतं. आता तर आयुष्यभर पैसे मिळणार प्लॅन आहे मित्रांनो, आयुष्यभर पैसे मिळतात. पैसे तुम्ही काढले की पैसे वाढतात. फक्त पैसे भरायचा पिरियड ठराविक आहे, परंतु लिमिटेड आहे आणि पैसे मिळायचा पिरियड अनलिमिटेड आहे, लाईफ टाईम आहे. लाईफ टाईम काम पण मिळत नाही, मिळालं तर करू शकत नाही आणि काम न मिळाल्यावर पैसे मिळत नाहीत आणि पैसे नाही मिळाले तर गरजा भागत नाहीत. माणसाचं राहणीमान खालावतं, माणसाला आर्थिकदृष्ट्या माणूस कमजोर बनतो आणि तो दुःखी होतो. कारण पैसे नसेल तर माणसाचं जीवन चिंता चिंताग्रस्त होतं मित्रांनो आणि त्याला दुःख प्राप्त होतो. पैसा हा मेन पॉईंट आहे, तसंच कॉन्ट्रॅक्ट केलं जातं. आणि L I C of इंडियामध्ये हा जी प्लॅन आहे हा life time money back policy बंद होणार आहे, लवकरात लवकर घ्या. त्याचं कारण इतके बेनिफिट आहेत. आता अस्थिर अशा अर्थव्यवस्थेमध्ये बघा ना, आता इंटरेस्ट रेट डाऊन होत आहेत का नाही, दहा वीस वर्षापासून आपण पाहतोय. तर अशा आर्थिक अस्थिरतेमध्ये जर तुम्हाला स्थिर गॅरंटी द्यायची असेल तर कुणालाही परवडणार नाही. आठ टक्के बचत खात्यावर इंटरेस्ट देतो मित्रांनो, गॅरंटेड, आणि परत बोनस देतो आणि परत इन्शुरन्स कव्हर, आणि ते पण लाईफ टाईम. लाईफ टाईम हा शब्द फार महत्त्वाचा आहे. आपलं आयुष्य किती उरलं आहे माहिती नाही, परंतु जेवढं जेवढं आपल्याला मिळालं आहे, परमेश्वराने दिलं आहे, तेवढं वेळ आपल्याला पैसे द्यायची गॅरंटी आहे मित्रांनो. असा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा, कारण आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये कधीच पैसा कसा युटिलाइज करावा हे कुणीच शिकवलं जात नाही. आपल्या अभ्यासक्रमातच नाही. डिग्र्या करण्यासाठी डॉक्टर, इंजिनियर, वकील आपण वेगवेगळे कोर्सेस करतो, तिथं शिकवले जातात आणि त्या कोर्सेसच्या माध्यमातून आपल्याला नोकरी लागते, सर्व्हिस मिळते आणि सर्व्हिस मिळाल्यावर आपण आपल्या स्किल वाढवून जर आपण काम केलं तर जास्त पगार मिळेल आणि हा मिळालेला पगार आपल्या जीवनाला सार्थक व्हावा किंवा आपल्याला त्याचा पुरेपूर वापर झाला पाहिजे यासाठी आपल्याला काहीतरी नॉलेजची गरज आहे आणि ते आम्ही सांगत आहे मित्रांनो. म्हणजे पैसा कसा वापरावा, कसा वाढवावा आणि सुरक्षितता ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच लोक आता मल्टी मार्केटिंग कंपन्या, ब बँका, पतपेढ्या याच्यात कितीतरी लोक फसले जातात. दरवर्षी कितीतरी म मल्टी मार्केटिंग कंपन्या, सोन्या चांदीचे व्यापारी लोकांना फसवून जातात, आपण पाहतोय आजू आजूबाजूला. मग हे असं का घडत आहे? त्याचं कारण आहे आपण कुठं तर बेसावध आहेत आणि त्यामुळे बेसावध होणे म्हणून हा व्हिडिओ आहे मित्रांनो. पैसा जितक्या कष्टानं कमवला त्याचं तितक्या तितक्या सतर्कतेनं त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे, तरच तो ग्रो होईल, वाढेल आणि तुम्हाला साथ देईल. नाहीतर पैसे कमवले, जसं आपण पाणी पावसाळा चारच महिने असतो, त्याच्यात दोन तीन महिने पाऊस पडतो, तर ते पाणी आपण साठवतो का नाही?
पाणी नाही साठवलं तर काय होईल? पावसाळ्यात पाऊस भरपूर पडून पाणी प्यायला मिळणार नाही, अशी अवस्था होईल. पाणी साठवतो आणि ते आपल्याला हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात प्यायला वापरतो. तसंच आहे, आपल्या आयुष्यातला पैसा साठवला पाहिजे योग्य ठिकाणी, ग्रो पण केला पाहिजे, वाढवला पाहिजे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. आपल्या प्रगतीसाठी ही जे मी बोलते हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यामध्ये फार मोठं सुख समृद्धी घेऊन येणार आहे. ती पेपरवर आहे. पैसा कमवण्यापेक्षा पैसा युटिलायझेशन केला पाहिजे. जसं जेवण करण्यापेक्षा पचन झालं पाहिजे. आणि ही नैसर्गिक आहे तरी आम्ही गॅरंटेड देतो लिहून पेपरवर. भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो, L I C of India. इथं प्रगतीच होते प्रत्येकाची. जसं एखादी डिग्री केल्यावर नोकरीची गॅरंटी नसते, परंतु इथं सगळी गॅरंटी आहे. एखादा डॉक्टर, इंजिनियर, वकील झाल्यानंतर प पगार नोकरी लागेल माहिती आहे का? इन्कम मिळेल माहिती आहे का? इथं सगळंच तुम्हाला लिहून दिलं आणि ते पण ॲडव्हान्स. पुढचं जे पैसे भरले नाही त्याचं व्याज देतो आपण, बोनस देतो आणि जे पैसे भरले नाही त्याच्यावर तुम्हाला इन्कम सेक्युरिटी देतो आणि लिक्विडिटी पण आहे. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. मित्रांनो, खरी प्रगती करायची असेल तर सध्याच्या काळामध्ये दोन अशी शस्त्र परमेश्वरांनी दिले, एल I C of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम स्टार हेल्थची. अधिक माहितीसाठी फोन करा आणि हे प्लॅन लवकर घ्या, कारण हा प्लॅन कधीही घेता येत नाही. लवकर घेतला तर जास्त फायदा होईल, उशिरा घेतला तर मिळेल का नाही सांगता येत नाही, कारण आपल्या हेल्थशी रिलेटेड कॉन्ट्रॅक्ट असतं आणि आपल्या वयानुसार बेनिफिट कमी होतो. जसं एखाद्या व्यक्तीला नोकरी उशिरा लागली तर नुकसान होतं. नोकरी लागण्यासाठी आपण प्रयत्न करतो, परंतु नोकरी कधी लागेल सांगता येत नाही. जसं एम पी एस सीचे विद्यार्थी किती तर प्रयत्न करतात, काही काही लोकांचे इंटरव्ह्यू झालेत तरी जॉईनिंग नाही. कारण काही गोष्टी आपल्या हातात नसतात मित्रांनो, काही आपल्या हातात असतात. हातात आहेत त्या जरी केल्या तर भरपूर काही पुष्कळ आपल्या प्रगती होते. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि जीवनामध्ये सतर्क राहा. चांगल्या गोष्टी केल्याच पाहिजेत आपल्या हितासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या देशासाठी. Okay, thank you.